जन्ममृत्यूचे दाखले मिळत नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू कार्यालयात सध्या कामकाजाचा पूर्णतः बोजवारा उडाला आहे. केंद्र शासनाच्या नवीन प्रणालीमुळे नागरिकांना जन्ममृत्यूचे दाखले मिळणं कठीण झाले आहेत. सतत हेलपाटे मारून देखील दाखले मिळत नसल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सध्या या कार्यालयात दाखल्यांसाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. केंद्र शासनानं नवीन बदल केले असून यामुळे नागरिकांना घरबसल्या आपल्या मेल I डीवर दाखले मिळणार आहेत. ऑनलाईन प्रणालीमुळे नागरिकांना दाखला मिळणं सोपं झालं असलं तरी ही प्रणाली तितकीच किचकट देखील आहे. ही प्रणाली जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनाही अद्याप व्यवस्थितरित्या समजलेली नाही. त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना काय समजणार असा प्रश्न उपस्थित झालाय. कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी एक दिवसाचं प्रशिक्षणही घेतलं आहे, मात्र अद्याप नागरिकांना दाखले मिळणं कठीण झालं आहे. यामुळं नागरिकांची मोठी गर्दी दिसून येत असून नियोजनाअभावी जन्ममृत्यू नोंदणी कार्यालयातील कामकाजाचा पूर्णतः बोजवारा उडाल्याचं दिसून येतं.